नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग एकोणतीस. गेल्या भागात आपण पाहिले की प्रिया आकाशसोबत लग्न करायला तयार होते. आकाशला ती भेटणार असते. आता पाहू पुढे. प्रियाच्या निर्णयामुळे आई वडील सुखावतात. मुलीचं लग्न हे त्यांच्यासाठी एक सुखद स्वप्न होतं. रात्री आई बाबा खोलीत गप्पा मारत होते. आई म्हणत होती, अहो प्रियाने लग्नाला होकार दिला आहे. मला तर अजूनही विश्वास बसत नाही. बाबा म्हणाले, मला माहीत होतं प्रिया आकाशला नाही म्हणणारच नाही. तो चांगला मुलगा आहे, तिचा एक चांगला मित्र आहे. आई म्हणाली, पण तरी मला असं वाटतं प्रियाला आपण पुन्हा विचारावं, खरंच लग्न करायचे आहे का? बाबा म्हणाले, त्यात विचारायचं काय आहे? तिने जो पण निर्णय घेतला आहे तो ठरवूनच घेतला असणार. बघ, मला माहीत आहे माझी मुलगी कशी आहे. कोणतेही निर्णय घेताना ती विचारपूर्वक घेते. गेल्यावेळी जेव्हा आकाश घरी आला, लग्नाचं विचारलं होतं तेव्हा तिने वेळ मागितला होता आणि तो वेळ यासाठी मागितला होता की तिला विचार करायचा होता. त्यामुळे तिचा निर्णय पक्का झाला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे आकाश तिला सुखी ठेवणार. आई म्हणाली, बरोबर बोलताय, आकाश तिला खुश ठेवणार हे मात्र नक्की. त्याच्या डोळ्यात प्रियासाठी प्रेम पाहून मलाही खूप बरं वाटलं. बाबा म्हणाले, हो ना, प्रियाने लग्नाला संमती दिल्यावर किती खुश झाला. खरंच नशीबवान आहे आपली प्रिया. तिचा जोडीदार तिचा एक चांगला मित्र आहे, तिच्यावर खूप प्रेम करतो. दुसऱ्या दिवशी प्रिया आकाशला भेटणार होती. खरं तर विनयचा विचार डोक्यातून जाता जात नव्हता. तिला अपराधी वाटत होतं. ती ऑफिसला गेली तेव्हा ती शांत शांतच होती. केतकीने सुद्धा त्या दिवशी काहीच विषय काढला नाही. प्रिया जमेल तितकं कामात लक्ष देत होती. काहीही करून आता फक्त कामाकडे फोकस करायचा हेच तिने ठरवलं होतं. आता मनाला इमोशनल करून उपयोग नव्हता. प्रिया केतकीला म्हणाली, केतकी बिझी आहेस? ती म्हणाली, नाही, बोल ना. केतकी, आकाश घरी आला होता त्याच्या आईबाबांसोबत. मी लग्नासाठी संमती दिली आहे. हे ऐकून तिला फार वाईट वाटलं. तिचा चेहरा उतरला. काय बोलावं सुचत नव्हतं. पुढे बोलू लागली, केतकी, जोपर्यंत आपण पाठी वळून पाहणार तोपर्यंत पुढे जाणं शक्यच होणार नाही आणि हा निर्णय आज ना उद्या घ्यायचाच होता. मला आता पुढे जायचं आहे, कारण ह्या क्षणाला जिथे उभी आहे तिथे मला खूप त्रास होतो आहे. अपराधीपणाचे भाव येत आहेत. आता सगळं मागचं विसरून जायचं, केतकी म्हणाली. प्रिया, खरंच मागचं सारं तू विसरशील? इतकं सोपं आहे का ते? प्रिया म्हणाली. सोपं नाही. जे बंध इतके मनापासून जोडले आहेत ते तुटतात का? पण एक पाऊल पुढे जावंच लागणार. किती दिवस मी त्याच विचारात राहू? केतकीला तिचा निर्णय पटला नव्हता, पण तरीही एक मैत्रीण म्हणून तिला तिची बाजू माहीत होती. तिलाही किती त्रास होत आहे हे ती जाणत होती. त्यामुळे तिने होकारार्थी मान हलवली. ती इतकंच म्हणाली, प्रिया, मी देवाकडे हीच प्रार्थना करेन की तू तुझ्या आयुष्यात खुश राहावी. प्रियाने खरं तर मन घट्ट केलं होतं. प्रियाला स्वतःवर खूप राग येत होता. असं कसं मी कोणाच्या प्रेमात पडू शकते? आणि किती गुंतवलं होतं मी विनयला, किती गुंतले होते विनयच्या प्रेमात. खूप राग येत होता, पण तिने ठरवलं होतं काहीही झालं तरी आकाशला ह्याचा थांग पत्ता लागू द्यायचा नाही. ती स्वखुशीने लग्नाला तयार झाली आहे हेच तिला दाखवायचं होतं. तिने मनाची समजूत घातली होती आणि मन खंबीर केलं होतं. कुठेतरी आता तिने ठरवलं होतं, आता इमोशनल व्हायचं नाही, बस आता प्रॅक्टिकल विचार करायचा. विनय आता आयुष्यात येणार नाही. आकाश माझं भविष्य आहे. कामावरून सुटल्यावर ती आकाशला भेटायला गेली. आकाश वाट बघत बसला होता. तो खूप खुश होता. छान व्हाईट शर्ट घातलं होतं, ब्लू जीन्स, छानसा परफ्यूम मारला होता. त्याने येताना तिला फुलांचा गुच्छ आणला होता. तिला पाहताच तो उठला आणि तिच्यासाठी चेअर पुढे केली. प्रिया आकाशचा चेहरा निहाळत होती. आकाशनेच बोलायला सुरुवात केली. Priya, thank you so much. मला तर आत्ताही विश्वास बसत नाही की तू लग्नाला होकार दिला आहेस. सांगू शकत नाही की मी किती खुश आहे.
प्रिया गालातल्या गालात हसत होती. आकाश खूप काही बोलत होता, ती मात्र ऐकत होती. थोड्या वेळाने आकाश म्हणाला, प्रिया, आल्यापासून मीच बोलतोय, तू देखील बोल. प्रिया म्हणाली, आकाश, तू इतकं छान बोलतो की बस ऐकत राहावंसं वाटतं. हे ऐकून आकाशने स्मित हास्य दिले आणि म्हणाला, पण मला तुझं ऐकायचं आहे. एक विचारू का? प्रिया म्हणा म्हणाली, हो विचार ना. आकाश म्हणाला, प्रिया, मला तर तुझ्याशी आधीपासूनच लग्न करायचं होतं आणि तू देखील होकार दिला आहे, पण तरी एकदा विचारतो, तुला खरंच माझ्याशी लग्न करायचं आहे ना? हे ऐकताच तिचा चेहरा थोडा गंभीर झाला, पण लगेच तिने स्वतःला आठवण करून दिली, नाही, आपल्याला आकाश समोर काहीच दाखवायचं नाही. तिने गोड हास्य दिलं आणि म्हणाली, आकाश, तू माझा चांगला मित्र आहेस आणि तुझ्यासोबत लग्न करून मी नक्कीच खुश राहील याची मला खात्री आहे. मला खरंच तुझ्याशी लग्न करायचं आहे. हे ऐकून आकाशला खूप बरं वाटलं. त्याने तिचा हात घट्ट पकडला आणि म्हणाला, thank you so much Priya, I love you. Priya म्हणाली, I love you too Akash. तिला हे बोलताना जड जात होतं, पण तरीही तिला ते करायचं होतं. काहीही झालं तरी विनयला विसरायचंच होतं. इथे आकाश तिच्यासाठी वेडावला होता आणि ती विनयसाठी. दोघांच्या गप्पा झाल्या. प्रिया म्हणाली, आकाश, निघते मी. आकाश म्हणाला, हो चालेल, पण आपण अधूनमधून भेटत राहूया, चालेल ना? ती म्हणाली, हो चालेल. आकाशने हात मिळवला. समाधानी दिसत होता. दोघेही निघून गेले. प्रिया घरी आली. आई म्हणाली, प्रिया, आज आकाशला भेटायला गेली होती ना? प्रिया म्हणाली, हो आई, भेटून आले. आईचा चेहरा सुखावला. बरं झालं तुम्ही दोघे भेटला. पाणी आणू का तुला? प्रिया म्हणाली, मी जेवण केले आहे आई, आता काहीच नको. ती तिच्या रूममध्ये गेली. तिला आकाशचा प्रसन्न चेहरा आठवला. तो विश्वास ठेवतो, त्याला खात्री पटवून देते मी की मला त्याच्याशी लग्न करायचं आहे. ती मनातल्या मनात म्हणाली, सॉरी आकाश, तू किती खुश आहेस माझ्याशी लग्न करण्यासाठी.
तुझ्या डोळ्यात खूप सारे प्रेम आहे, पण तुला कसं सांगू आणि असेही मला सांगायचं नाही. डोक्यामध्ये येणारे अनेक विचार तिला त्रास देऊ लागले होते. तिला इतकं माहीत होतं की काहीतरी चुकत आहे. आपण लग्नाचा निर्णय जो घेतला आहे तो चुकीचा घेतला आहे आणि आकाशला, आई वडिलांना, सर्वांना अंधारात ठेवत आहोत. जे करते आहे ते योग्य नाही हे माहीत होतं. काही सुचत नव्हतं. तिचे विचार तिला सतावत होते. ती बेडवर आडवी पडली. मोबाईलमध्ये गाणं लावलं. बस त्या गाण्याकडे लक्ष देऊन ऐकू लागली. आता कसलेच दुसरे विचार करायचे नाही. ते गाणं लागलं. ते गाणं ऐकायचं. विचार केला की त्रास होतो. आता काहीच विचार करायचा नाही. आता शांत राहायचं. जे होतंय ते होऊ द्यायचं. डोळे बंद करून गाणं ऐकू लागली. प्लेलिस्टमध्ये गाणं लागलं जे तिचं आवडतं होतं. ते ऐकून तर विनयची अजून आठवण आली. कभी अलविदा ना कहना. प्रत्येक कडवं तिला रडवत होतं. तिने मोबाईल स्विच ऑफ केला आणि डोळे बंद करून तशीच पडून राहिली. डोळ्यातील अश्रू थांबण्याचे नाव नव्हते घेत. कधी झोप लागली कळलं नाही. इथे विनयने घरच्यांना सांगितलं होतं की तो बाहेरगावी कामाला जाणार आहे आणि त्याने ही नोकरी सोडली आहे. आई, बाबा, भाऊ सर्वच आश्चर्यचकित झाले. असा अचानक त्याचा हा निर्णय कोणालाच पटला नव्हता. पण आता त्याला बाहेर चांगली ऑफर मिळत आहे म्हटल्यावर त्याला कोणी रोखलं देखील नाही. विराज म्हणाला, विनय, हा निर्णय ताबडतोब का घेतला? थोडा वेळ जाऊ द्यायचा. विनय म्हणाला, दादा, अशी अपॉर्च्युनिटी पुन्हा पुन्हा येत नाही, म्हणून मी हा निर्णय घेतला. बाबा म्हणाले, ठीक आहे विनय, तो जो निर्णय घेतला आहे तो बरोबर आहे. त्याची बहीण वृंदा तर रडूच लागली. भाऊ आता दूर जाणार हा विचार तिला सहन होत नव्हता. आईच्याही डोळ्यात पाणी होते. तुम्ही दोघी का रडत आहात? मी अधूनमधून भेटायला येईन. आई म्हणाली, तू इथेच नोकरी बघ, का दूर जातो आहेस? विनय म्हणाला, आई, खरंच मला ही अपॉर्च्युनिटी पुन्हा नाही मिळणार, जावं लागेल. आता जर मी संधी गमावली तर पुन्हा ही संधी येईल की नाही माहीत नाही. सगळे खरं तर दुःखी होते. विनयने स्वतःचा निर्णय सांगितला आणि तो बाहेर निघाला. त्याने अमोलला फोन केला आणि ढसाढसा रडू लागला. अमोल म्हणाला, विनय, का रडतो आहेस?
अमोल, आज मी पहिल्यांदा माझ्या घरच्यांशी खोटं बोललो. मला बाहेरगावी कामाची चांगली संधी मिळाली आहे आणि मी जाणार आहे सांगितले. सगळे दुःखी होते. वृंदा आई रडत होती. अमोलला ऐकून वाईट वाटले. अमोल म्हणाला, विनय, आता तुझा निर्णय पक्का झाला आहे. आता तू हतबल होऊ नको. मी सुद्धा तुझ्यासाठी तिथे नोकरी बघून ठेवतो. तू काळजी करू नको. माझा एक मित्र आहे, त्याला मी सांगितलं आहे. Thanks Amol, पण आता मला वाटत आहे मी त्यांच्यापासून दूर राहू शकेल की नाही. मी पहिल्यांदाच असं घरच्यांपासून दूर चाललो आहे. मला खूप त्रास होतो आहे. असं वाटतंय आयुष्यातून काहीतरी निसटत चाललं आहे. अमोल म्हणाला, मी समजू शकतो तुझ्या भावना, पण आता तुला त्यातून बाहेर पडायचं आहे. हाच पर्याय योग्य आहे. विनय म्हणाला, कमीत कमी तू तरी समजून घेतोस. अमोल म्हणाला, विनय, मी तुझ्यासोबत नेहमी आहे. तू काळजी करू नको. दोघांचं बोलणं झालं. पुन्हा त्याच्या डोक्यात प्रियाचा विषय घोळू लागला. प्रिया कशी असेल? तिलाही त्रास होत असेल ना एकमेकांपासून दूर जाण्याचा? प्रिया, तू स्वतःला सावर. मी तुझ्यासोबत आहे. तुझ्या चांगल्यासाठीच मी हा निर्णय घेतला आहे. विनयला खरं तर कल्पना नव्हती की तिने आकाशला लग्नासाठी होकार कळवला आहे. चार पाच दिवस असेच गेले. विनयने अमोलला फोन केला आणि म्हणाला, अमोल, मला खरंच चांगल्या कंपनीची ऑफर आली आहे. अमोल म्हणाला, खूप छान झालं विनय. विनयचा कंठ दाटून आला होता. आपल्या माणसांपासून दुरावणं किती कठीण होतं. तो प्रियाच्याही आयुष्यातून कधीच निघून गेला होता. अमोल म्हणाला, विनय, आता ही वेळ रडण्याची नाही. ही वेळ आहे पुढचं पाऊल उचलण्याची. ज्या पद्धतीने प्रिया त्याच्या आयुष्यात पुढे गेली आहे त्याच पद्धतीने तुलाही जावं लागेल. तिथे थांबून तुला काहीच हस्तगत होणार नाही. विनय म्हणाला, मला पूर्ण कल्पना आहे अमोल, म्हणून तर मी स्वतःला सावरतोय. पण कसं आहे ना, हे मन फार दुबळं होऊन जातं जेव्हा आपल्या माणसांपासून आपण दूर जातो. तो त्रास खूप वेदनादायी असतो. शरीरातून प्राण निघून जावा असंच होतं. मला कल्पना करवत नाही की मी आता बाहेरगावी जाणार आहे. हे सारं कशासाठी माहीत आहे? हे या वेड्या मनाची समजूत काढण्यासाठी, जो त्रास होत आहे तो कमी करण्यासाठी. अमोल म्हणाला, तू काळजी करू नको. जे पण होईल ते व्यवस्थित होईल. तू स्वतःला सावर. विनय म्हणाला, हो अमोल, मी प्रयत्न करतो आहे. तुझं प्रियाशी बोलणं झालं का? अमोल खूप काही तिला बोलून गेला होता. तो म्हणाला, नाही बोलणं झालं. अमोलला इतकंच पाहिजे होतं की आता प्रियामध्ये तो गुंतला तर फार अवघड होईल. विनयसमोर तिचं नावही नको. ते चॅप्टर क्लोज करायची हीच योग्य वेळ होती. ज्या दिवशी विनय जाणार होता त्या दिवशी सगळे एअरपोर्टवर उभे होते. अमोल देखील आला होता. आई, बहीण सगळेच रडत होते. आई म्हणाली, विनय, दादाच्या लग्नाला ये. विनयचेही डोळे पाण्याने डबडबले होते. तो म्हणाला, हो आई, दादाच्या लग्नाला येणार नाही असं होणारच नाही, नक्की येणार. अमोलने विनयला घट्ट मिठी मारली. अमोल त्याच्या कानात म्हणाला, काळजी घे आणि पाठचं विसरून जा. विनय निघून गेला. त्याला जाताना पाहून अमोलचा जीव फार तुटत होता. दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेल्यावर त्याला केतकी लिफ्टमध्ये दिसली. अमोल उदास होता. ती म्हणाली, अमोल, तू ठीक आहेस ना? अमोल म्हणाला, कसा ठीक असणार? माझा मित्र सोडून गेला आहे. केतकी म्हणाली, काय? अमोल म्हणाला, हो, विनय कालच बाहेर कामासाठी गेला आहे. केतकीला हा खरं तर धक्काच होता. तिला अमोलसाठी वाईट वाटत होतं. जेव्हा ती तिच्या जागेवर गेली तेव्हा प्रिया आधीच येऊन बसली होती. केतकीचा उतरलेला चेहरा पाहून प्रियाने तिची विचारपूस केली. तिने सांगितलं, विनय बाहेरगावी गेला आहे. हे ऐकून तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. आता विनय आपल्याला कधी दिसेल माहीत नाही. तिचं हृदय अगदी तुटून गेलं. प्रिया म्हणाली, केतकी, हे सगळं माझ्यामुळे झालं ना? माझ्यामुळेच त्याला जावं लागलं. केतकी निशब्द होती. काय बोलणार होती? जे झालं होतं ते त्रासदायक होतं. सगळं व्यवस्थित सुरू असताना असं विनयचं ऑफिस सोडून जाणं. प्रियाला रडू आलं. अमोलही पाहत होता. नक्कीच केतकीने तिला विनयबद्दल सांगितलं होतं, त्यामुळे ती रडत होती. त्याला प्रियासाठी वाईट वाटत होतं आणि रागही येत होता.
हे सर्व तिच्यामुळेच तर झालं होतं. प्रियाने डोळे पुसले आणि पुन्हा कामाला लागली. तिचं कामात मन लागेना. तिने हाफ डे घेतला आणि ऑफिसवरून निघाली. ऑफिसवरून ती घरी न जाता मंदिरात जाऊन बसली आणि देवाकडे हात जोडले. देवा, माझ्या विनयची खूप प्रगती होऊ दे. तो जिथेही असेल तिथे त्याला सुखात राहू दे. माझ्या विचारातून त्याला बाहेर येऊ दे. बाहेर येण्याचा मार्ग दे त्याला. सुखात ठेव. डोळ्यातून अश्रू येत होते. मन भरून आलं होतं. असं वाटत होतं आत्ताच्या आत्ता विनयकडे जावं आणि त्याला बिलगावं. पण आता हे शक्य नव्हतं. त्याचा रस्ता वेगळा झाला होता. तिचाही रस्ता वेगळा झाला होता. खूप वाईट वाटलं. तिला खूप राग येत होता स्वतःवर. पण तिची इच्छा होती की फक्त एकदा विनयला पाहावं. तिने मोबाईल हातात घेतला. विनयचा नंबर जो ब्लॉक केला होता तो अनब्लॉक केला. तिने फोन केला. तो कामात असल्यामुळे त्याने फोन बघितला नाही. प्रियाला अस्वस्थ वाटले. खूप बेचैन झाली होती. त्याच्या फोनची वाट पाहत होती. तिने पुन्हा फोन लावला, पण यावेळी देखील विनयने फोन उचलला नाही. विनय कामात होता. तिला खूप बोलायचं होतं. हा शेवटचा फोन कॉल होता. त्यानंतर ती कधीच त्याच्याशी बोलणार नव्हती हे तिने मनाशी ठरवलं होतं. विनयने फोन उचलला नव्हता. क्रमश कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल उगले. श्रोते हो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि जर तुम्हाला खरंच कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेला एक लाईक जरूर द्या. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.